राम राम मंडळी. महाभारतातल्या अर्जुनाचं जसं एकच लक्ष होतं, त्याच्यामुळे तो उत्कृष्ट धनुर्धर होता, तसंच आजच्या तारखेला बैलगाडा क्षेत्रामध्ये एक अर्जुन आलेला आहे, जो प्रत्येक मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय. त्याचं एकच लक्ष असतं, जिथं जिथं तो धावतोय त्या त्या मैदानामध्ये त्याचं गुलाल घेणं हेच एकमेव लक्ष आहे. बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या नावावर संपूर्ण महाराष्ट्रभर धुमाकूळ घालत असलेला अर्जुन, मग दरबार केसरीचं मैदान असो किंवा कोरेगावचं हिंद केसरीचं मैदान असो, प्रत्येक मैदानामध्ये हमखास गुलाल घेतोय. आजच झालेल्या महाबळेश्वरवाडी इथल्या मैदानामध्ये अर्जुन आणि पाखऱ्या, जरेवाडीचा पाखऱ्या या बैलजोडीनं जबरदस्त गटाला असेल, सेमीला असेल, फायनलला लढत दिली आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले, बुलेटचे मानकरी ठरले. मनापासून अभिनंदन अर्जुनचं आणि पाखऱ्याचं. म्हणजे पाखऱ्या तो जो कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये mathur संघ धावला होता आणि 3 नंबर केला होता तो पाखऱ्या, आणि अर्जुन जो जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या sundar सोबत धावून 2 नंबर कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये होता आणि दरबार केसरीमध्ये लखन संघ धावून त्याने 1 नंबर केला होता. म्हणजे अर्जुन जबरदस्त धावणारा बैल आहे, त्याच्या जोडीला पाखऱ्या होता, त्याच्यामुळे जबरदस्त दोन्हीचं सांगड जुळली आणि 1 नंबर धाव घेत त्यांनी 1 नंबर केला. मनापासून अभिनंदन अर्जुनचं. म्हणजे जबरदस्त आजच्या तारखेला म्हणजे टॉप 10 बैलामध्ये जाऊन बसलाय अर्जुन असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आदतचं मैदान असो, दुसऱ्याचं मैदान असो किंवा ओपनचं मैदान असो, प्रत्येक मैदानामध्ये तो त्याची छाप सोडतोय सोडतोय आणि गुलालात राहतोच राहतोय. मित्रांनो, त्याबरोबर बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या नावावर खरं तर आज 2 गाड्या फायनलला पहिल्या आणि दुसऱ्या नंबरला राहिल्या. दुसऱ्या नंबरला त्यांचा व्हाईट गोल्ड पक्षा होता आणि तो पण जबरदस्त धावला म्हणजे, आणि त्याच्या जोडीला राजा होता पायरा, तो पण जबरदस्त पायरा होता आणि दोन्ही गाड्या जबरदस्त धावल्या. म्हणजे आपण म्हणतो की एकाच मालकाच्या 2 गाड्या, ते पण पहिल्या दुसऱ्या नंबरला, किती मोठी गोष्ट आहे. आणि एकनं बुलेट घेतली, दुसऱ्यानं शाईन घेतली. मनापासून अभिनंदन खरं तर. बाकीही 2-4 ठिकाणी मैदानं झाली, तिथले निकाल अजून काही कळाले पण नाहीत. पण जे खामरापूरच्या मैदानामध्ये जी आज एक दुःखद घटना घडली, एका ड्रायव्हरला एक स्वतःचा जीव गमवावा लागला. खरंच या बैलगाडा क्षेत्रामध्ये अशा घटना व्हायला नाही पाहिजेत. म्हणजे कधी कधी बघणाऱ्या प्रेक्षकांचा अपघात होतो, आज ड्रायव्हरचा अपघात झाला. खरं तर या घटनेसाठी सांभाळून ही शर्यत बघणं आणि सांभाळून ही शर्यत करणं ही खूप काळाची गरज आहे. अशा घटना होऊ नयेत ही एक काळाची गरज आहे. कारण आपण क्षेत्रात, ह्या बैलगाडा क्षेत्रात आनंद जर व्यक्त करत असेल ना, तर तो आनंद टिकून राहण्यासाठी अशा घटनाला सामोरं जाणं खूप वाईट वाटतंय. खरंच मनापासून श्रद्धांजली आज जी घटना घडली ज्या अमरापूरच्या मैदानामध्ये त्या ड्रायव्हरसाठी आपण एवढंच करू शकतो की इथून पुढं अशा घटना घडू नये यासाठी प्रयत्न करू शकतो. आणि एक चांगले प्रेक्षक म्हणून बैलगाडा जिथं फायनल अंतिम रेषा असेल किंवा जिथं बैल जवळ येतात तिथूनही लांब राहू शकतो. कारण आपण माहीत आहे आपल्याला की पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाच्या वेळी पण असाच एक अपघात घडला होता आणि तिथं पण एका तरुण युवकाला आपला प्राण गमावा लागला होता. अशा घटना घडू नयेत एवढीच मनापासून इच्छा. राम राम.